माजलगाव धरणाची ह्या घडीची सर्वात मोठी आणि ताजी अपडेट समोर येत आहे. ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, धरणात आजपर्यंत एकूण पाणीसाठा किती झालेला आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सध्याची अपडेट समोर येत आहे. आलेल्या अपडेटनुसार माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा तीनशे सत्याहत्तर पॉईंट साठ दलघमी इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे पस्तीस पॉईंट साठ दलघमी इतका झालेला आहे. आणि माजलगाव धरणामध्ये जी पाण्याची आवक आहे ती अत्यंत कमी झालेली आहे. गेल्या चोवीस तासामध्ये माजलगाव धरणात पाण्याची आवक जी नोंद आहे ती एक हजार एकशे बासष्ट क्युसेस इतकी नोंदवण्यात आलेली आहे. आणि आजच्या ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे पंच्याहत्तर पॉईंट एकावन्न टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणात येणारी पाण्याची आवक जी आहे ती फक्त बिंदुसरा नदीपात्रातून येत आहे, कारण बिंदुसरा नदीपात्र हे पूर्ण क्षमतेने भरलं असल्यामुळे सांडव्यातून येणारी पाण्याची आवक ही काही प्रमाणात चालू असल्यामुळे ती आवक सध्या माजलगाव धरणामध्ये येत आहे. आणि येणारी आवक अत्यंत कमी असल्यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना खूप मोठा विलंब होत आहे. आणि सध्या माजलगाव धरण हे पंच्याहत्तर पॉईंट एकावन्न टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.